नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अननस न वापरता अननसाचा श्रीखंड कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीखंड बनवण्यासाठी पहिले आपल्याला चक्का तयार करायला लागणार आहे. त्यासाठी मी एक भांडं घेतलं, त्याच्यावर एक चाळण ठेवली आहे आणि चाळणीवर आपल्याला सुती कापड अंथरायचं आहे. आता ह्या कापडामध्ये आपल्याला दही ओतायचं आहे. इथे मी एक किलो दही घेतलं. आता हे दही मी बाहेरून आणलं आहे. आता हे सगळं दही आपल्याला ह्या कापडामध्ये घालून घ्यायचं आहे. आता कापडाच्या साईडचे सगळे टोक आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि दह्यामधलं जेवढं पाणी निघेल तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता जेवढं शक्य झालं तेवढं मी दह्यातलं पाणी काढून घेतलं. आता ह्या कापडाला गाठ बांधायची आहे आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा, एवढं दह्यातलं पाणी निघालं. आता ह्याच्यावर आपल्याला एखादी जड वस्तू ठेवायची आहे किंवा हे कापड तुम्ही असंच नळाला बांधलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यावर मी हा खलबत्ता ठेवते. आता ह्याला सात ते आठ तास किंवा रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. आता सात आठ तासानंतर आपण बघतोय दह्यातलं पाणी बघा संपूर्ण निघून गेलं आहे आणि आपल्याला जसा हवा आहे तसा घट्ट असा चक्का तयार झालेला आहे. आता हा चक्का आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं, त्याच्यावर चाळण ठेवली आणि चाळणीत चक्का घेतला. आता हा चक्का आपल्याला चाळणीवर पळीने किंवा एखाद्या पेल्याने अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे. हे बघा, आता हा सगळा चक्का अशाच प्रकारे चाळणीवर घासून घेऊया. इथे बघा, सगळा चक्का मी चाळणीवर चांगला घासून घेतला आणि आपल्याला जसा हवा आहे तसा अगदी मऊसूत चक्का भेटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी एक किलो दह्याच्या चक्क्यासाठी दोनशे ग्राम पिठी साखर घेतली आहे. आता ही सगळी साखर आपल्याला लगेच घालायची नाही आहे, अर्धी साखर मी आधी घालून घेते. आता साखर घातल्यानंतर ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जेव्हा तुम्ही श्रीखंड बनवत असाल तेव्हा दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. आता उरलेली साखरसुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आता तुम्हाला जर श्रीखंड जास्त गोड हवा असेल तर तुम्ही दोनशे ग्राम साखरेच्या ऐवजी अडीचशे ग्राम साखरसुद्धा वापरू शकता. आता ही सगळी साखर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे बघा, मी ह्याच्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यात आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि पाव चमचा जायफळ किसून घालायचं आहे.
आता वेलची पावडर आणि जायफळ मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं हे साधं श्रीखंड तयार झालं आहे. तुम्हाला जर साधं श्रीखंड हवं असेल तर तुम्ही हे असंच फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यानंतर खाऊ शकता. पण इथे आपण अननसाचं श्रीखंड बनवतो आहे, त्यासाठी इथे आपल्याला अननसाचा इमल्शन घ्यायचं आहे. आता इथे मी तीन ते चार थेंब अननसाचा इमल्शन ह्याच्यामध्ये घातला. आता इथे तुम्ही इसेन्ससुद्धा वापरू शकता, पण इसेन्स वापरल्याने तुम्हाला श्रीखंडाची चव फक्त अननसासारखी भेटेल, त्याला रंग येणार नाही. म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये तीन ते चार थेंब अननसाचं इमल्शन घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून बघा आपलं इमल्शनसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झालं आहे.
इथे बघा.
आता ह्याला दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता श्रीखंड मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. आता ह्याच्यावरून आपल्याला परत थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. श्रीखंडामध्ये बघा जायफळ भरपूर घातलं तर ते छान लागतं. आता वरून आपल्याला थोडे अननसाचे तुकडे घालायचे आहेत. जर तुमच्याकडे अननस असेल तरच घाला, नसेल नाही घातलं तरी चालेल. आता ह्याला दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता मी ह्याला तीन ते चार तासानंतर फ्रीजमधून बाहेर काढलं आणि तुम्ही बघू शकता मस्त असं मऊसूत आणि घट्ट श्रीखंड तयार झालं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.